आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुधीचे थालीपीठ बनवणार आहोत, ज्यालाच आपण गोल लौकी वगैरे म्हणतो. तर त्याला मी आधी किसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मिरच्या बारीक करून कापून टाकलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकूया. हळदी पावडर टाकल्यानंतर हे पांढरेवाले तीळ आहेत जे मी टाकत आहे, तीळ टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकायचं आहे. बघू शकता कोथिंबीर टाकलेलं आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करायचं आहे. या प्रकारे छान मिक्स करून घ्या. बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर सुद्धा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे असं मिक्स करून घ्या आणि याचा एक डो तयार करून घ्या. बघू शकता आपण या पिठाचा एक डो तयार केलेला आहे. आता आपण याची थालीपीठ तयार करूया. थालीपीठ करण्यासाठी मी इथे पन्नी घेतलेली आहे, म्हणजे पॉलिथिन घेतलेली आहे. आता त्याच्यावरती पाणी किंवा तुम्ही तेल पण लावू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावर असं थालीपीठ तयार करायचं आहे. बघू शकता हाताने असं गोल गोल आकार याला द्यायचा आहे. हा डो एकदम जाडा नको आणि एकदम पातळही नको, मीडियम ठेवायचा आहे. बघू शकता असं गोल गोल आकार दिलेला आहे. आता त्याचबरोबर आपण तव्याला तेल लावून घेऊया. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपण हा थालीपीठ त्या तव्यावरती टाकूया. बघू शकता या प्रकारे हा थालीपीठ तव्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि त्याला शिजू द्यायचा आहे. काही वेळानंतर बघा एका बाजूने शिजलेला आहे. आता आपल्याला त्याला दोन्ही बाजूने शिजू द्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला पलटून पलटून दोन्ही बाजूने शिजू द्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने शिजू द्या. आता हा थालीपीठ रेडी झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त दिसत आहे, छान क्रिस्पी पण झालेला आहे, खायला खूप चविष्ट असते. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.